नमस्कार, LOKHIT LIVE NEWS चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत. पाहूया आजच्या काही ताज्या घडामोडी. सर्व विभागाची उमरखेड येथील राजे छत्रपती संभाजी उद्यान येथे घेतली आमदार किसनराव वानखेडे यांनी आढावा बैठक. शुक्रवार दिनांक 21 फेब्रुवारी रोजी उमरखेड येथील राजे छत्रपती संभाजीराजे उद्यान या ठिकाणी श्री आमदार किसनराव वानखेडे यांच्या अध्यक्षतेखाली सर्व विभागातील अधिकारी कर्मचाऱ्यांची आढावा बैठक घेण्यात आली. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी या विभागाचे आमदार किसनराव वानखेडे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून यवतमाळ जिल्हा समन्वयक नितीनभाऊ भुतडा, माजी आमदार नामदेवराव ससाने, उपविभागीय अधिकारी सखाराम मुळे, उपविभागीय पोलीस अधिकारी हनुमंत गायकवाड, ॲडव्होकेट जितेंद्र पवार हे होते. उमरखेड तालुक्यातील सर्व जनतेची प्रामाणिकपणे कामे करा, कार्यालयात वेळेवर हजर राहा, कामचोर अधिकाऱ्यांना मी माफ करणार नाही, असे प्रतिपादन आमदार किसनराव वानखेडे यांनी केले. सर्व विभागातील अधिकारी व कर्मचारी हे या बैठकीला उपस्थित होते. सर्व अधिकारी व कर्मचारी यांच्या समस्या आमदार किसनराव वानखेडे यांनी जाणून घेतल्या.
आत्महत्या.
शेतकऱ्यांच्या आत्महत्या देशामध्ये सर्वात जास्त यवतमाळ जिल्ह्यात होतात.
हो.
काय कारण आहेत यवतमाळ जिल्ह्यात होतात?
नापिकी जास्त लोक जरा पोलीस घाबरत नसल्यानंतर हाणमारी जास्त, नापिकीमुळे जास्त आत्महत्या.
नापिकीच हे कारण एक राहणार नाही. माझी सर्वांना विनंती आहे, आपण त्यासाठी आपणाला स्वतःला जबाबदार धरूया. इथं शेतकरी वर्ग खूप मोठ्या प्रमाणात असतो आणि शासनानं आपणाला सर्वांना त्या आपण आजपर्यंत काही पूर्ण करू शकलो नाही आणि त्यांच्या सातत्याने त्या अडचणी वाढत जातात आणि मग कुठेतरी त्यांचं नुकसान होतात. ते नैसर्गिक आपत्ती हा विषय थोडा वेगळा आहे, त्याला आपण गृहीत धरूया, त्याला आपण दुर्लक्ष करून चालणार नाही. परंतु जे आपल्या हाती आहे, मानवांच्या हाती आहे, तर अशा अनेक लोकांकडून तक्रारी होतात. जसं शेतीला व्यवस्थित पाणी जर न मिळालं तर त्यांचं आर्थिक नुकसान होणार, वीज व्यवस्थित नाही मिळाली तर नुकसान होणार. आणि हे प्रामुख्याने हे अधिकारी वर्ग करत असताना मला जाणून आलंय, लोकांना असा पीळ काढण्याचा प्रकार ह्या ठिकाणी अनेक ठिकाणी दिसतोय आणि त्या कारणातून त्यांचं नुकसान होते आणि त्या नुकसानातून आपलं काही त्या ठिकाणी होते का ही भूमिका जर ठेवली तर त्या ठिकाणी माझ्या शेतकरी बांधवांचं फार नुकसान होते आणि एवढा मोठा त्यांचा कुटुंबाचा आधार जातोय, याला आपणही जबाबदार आहोत का, याकडे आपण प्रामुख्यानं बघितलं पाहिजे अशी माझी भूमिका आहे.